दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येते. Nashik जिल्हा परिषदेच्या आठ कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. Nashik जिल्हा परिषदेच्या सीईओंकडून हे आदेश देण्यात आले असून Nashik जिल्हा परिषदेच्या आठ कर्मचाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. ग्रामपंचायत विभागातून दोन, बांधकाम विभागातून दोन, शिक्षण विभागातील तीन, आरोग्य विभागातून एक कर्मचारी अशा विविध विभागातील आठ कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आले. दरम्यान अनेक तक्रारी या कर्मचाऱ्यांविरुद्ध असल्याने यांचे निलंबन करण्यात आले असून जिल्हा परिषदेच्या वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदेच्या सीईओ आशिमा मित्तल यांनी या कर्मचाऱ्यांच्या निलंबनाचे आदेश काढले असून Nashik शहरात ही मोठी कारवाई करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.